तिथे याच्यावर सगळी आरक्षण जवळजवळ पडली.
जास्त आरक्षण
खूप आरक्षण त्यांच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीवर पडलेली आहे. त्यामुळे तो
मग आपण पण बघितलं पाहिजे ना.
आधी म्हणत होता की मला डिलीट सगळी करून द्या आरक्षण त्याची, ते काय शक्य नव्हतं गव्हर्नमेंटच्या. मग आता त्याला कन्व्हिन्स केले, अकोमोडेशन रिझर्वेशनचा प्रस्ताव तयार केलाय आणि आता तो ते प्रस्ताव दाखल करतो. तो कन्व्हिन्स झाला होता.
नाही, पण तरी देखील या म्हणतात ते मिळालं तरी त्याला उशीर लागणार आहे.
दादा, अजूनही मिळते या बोलीवर आहे सर, अजून आता हातात आलेली नाहीये.
पण त्यांनी ते पहिले सुरुवातीला पण
त्याच्यावर डायव्हर्ट करत नाही जोपर्यंत तुमचं सर्व्हिस रोड होत नाही तोपर्यंत ट्रॅफिक डायव्हर्ट
कालही आपण आंबेगावचं ना का अंडरपास जाताना पाहिला राजमाता काल, हा तोही आता त्यांच्याच अंडर आहे.
ते दाखवतात तो इकडचा तो मला मोठा करून द्या ना.
कधी काम चालू करणार?
ते 12 कोटी मंजूर आहेत वाटतं
दादा, दोन विषय.
पैसे आहेत ऑलरेडी.
एक तो आहे राजमाताचा जो मोठा करायचा आहे, तिथे
हा हा हो, तोच
छोटा छोटा एक
काय झालंय, तिच्या खाली कॉर्पोरेशनच्या बऱ्याच युटिलिटीज आहेत आणि तो
राजमाता काल.
मग कॉर्पोरेशन आहे ना हे सगळे
तर ते सगळं आहे. दुसरा मुद्दा असा त्याच्यात आहे की जो तो आपल्याला डिसमॅन्टल करून तिथे करायचा आहे, त्याच्यासाठी पुन्हा 6 पदरीवरचं जे ट्रॅफिक आहे ते खालच्या सर्व्हिस रोडवरती घालवायचं आहे. तर ट्रॅफिकवाल्यांचं याच्यामध्ये डायव्हर्जन आम्हाला मंजुरीला लागेल. त्यांचं म्हणणं एवढं 6 पदरी ट्रॅफिक खालच्या सर्व्हिस रोडवर मावणार नाही, त्यामुळे पर्यायी कारण तो काढायचा आहे आणि तिथंच नवीन करायचं.
दोन्ही बाजूच्या. काय होतं ताई, आता तुम्ही मूळ कुठल्या, मग पुण्यातल्या म्हणल्यानंतर ही कामं आपण वॉर फुटिंगवर केली पाहिजे ना.
तिथले
दादा मुदत,
त्याच्यामध्ये खूप काळ तुम्ही लावता. वास्तविक अलीकडे आपण बाहेरनं काही करून आणून तिथं नुसतं ठेवतो आणि लगेच सुरू करतो, असं काही
दादा दोन्ही
दादा त्याची मुदत कोविडच्या अगोदर काम चालू झालंय.
केलं पाहिजे.
ते प्रकाश कदम त्यांचा मुलगा आहे प्रतीक, त्यांना माहिती आहे विषय.
अरे प्रतीक, हे मी कात्रजच्या चौकात आहे बेटा.
झालाय प्रस्ताव.
आणि कार्यक्रमाला काय आम्ही तर थांबलो सगळे, तुझ्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम. तो म्हणला मला कुणी सांगितलं नाही, मी सकाळीच हजर राहिलो असतो.
ग्रुपवर टाकलेलं
सगळ्या ग्रुपवरती टाकलं तुमचा मेसेज आला.
बरं आता कुठे आहे? आंघोळ झाली का? अरे मग गेला मी इथं चौकात आहे कात्रजच्या भावाचा.
आता हे कात्रज ते नवले ब्रिजचे सुद्धा आहे ना, कोविडच्या अगोदर काम चालू झालंय. 2 वर्षाला मुदत संपून कामच संपत नाही. यांच्याकडेच काम आहे.
तुम्ही असली काम कॉन्ट्रॅक्टर कशाला घेता? चांगले कॉन्ट्रॅक्टर घ्या.
त्याला कितीतरी वेळा दंड मारलाय कॉन्ट्रॅक्टरला त्या.
तर कॉन्ट्रॅक्टर करू शकतात. तर जेव्हा जेव्हा आपण काम करायला घेतले तर तेव्हा रस्त्यामध्ये वेगवेगळ्या युटिलिटीज आहेत, त्याची युटिलिटी शिफ्टिंग. जेव्हा आम्ही सर्व्हिस रोड केला त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकलवाल्यांनी काम काढलं, त्याच्यानंतर 24/7 पाण्याच्या लाईनचं काम होतं, त्यामुळे ते कधी संपलंच नाही. ते आता आता शेवटी आपण कॉन्ट्रॅक्ट केलं आणि ते संपवलं.
खरं तर कमिशनर, आपण जसं महाराष्ट्रातले काही महत्वाचे प्रकल्प आम्ही बसतो आणि मग ते सगळे लोक ते कोऑर्डिनेट करतो. इव्हन पंतप्रधानांचं पण एक असं ऑफिस काम करतो, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही त्या ऑफिसमध्ये काम केलं.
तसं इथले हे जे काही महत्वाचे रहदारीचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या करता मेन म्हणजे एक तर तुम्ही म्हणजे कमी PMC ला एकदा कमिशनर बसले आणि मग ह्यांना बोलवायचं, तुमचं काय, महावितरणला बोलवायचं, आणखी कोण असेल त्यांना बोलवायचं, तुमचं तुमचं सोडवायचं, बिनधास्त ताकदीने.
एक विनंती अशी राहील की सर्व्हिस रोड जे आहेत आणि हा अंडरपास आम्ही निधी वर्ग करतो, कॉर्पोरेशन करू शकत असेल तर बेटर आहे. दादा, त्या अंडरपासच्या खाली सुद्धा, राफ्टच्या खाली सुद्धा पाण्याच्या लाईन आणि इलेक्ट्रिकल केबल्स आणि सिवेज लाईन भरपूर आहेत.
89ला झाले, 89ला झालेले.
त्यामुळे आम्ही निधी वर्ग खर्च कॉर्पोरेशन केलं
मग आता त्याला
ते पैसे द्यायला तयार आहे.
तर, कारण सर युटिलिटी डिपार्टमेंट यांचे आहेत.
कोणी आव्हान स्वीकारतंय का?
स्वीकारला पाहिजे ना साहेब.
नाही ना, चालेल.
साहेब खूप मोठी समस्या आहे आमची ट्रॅफिकची. 35 वर्षापूर्वी अंडरपास झालाय.
मग ठीक आहे बाबा, सारखं तूच काय तसं.
तर